कसं का
भ्या दावायला आलोय तुला.
दिवसा डोळा भ्या मला.
तू कधी पण भीती, तुझं काय बाई, दिवसा भीती, संध्याकाळचं भीती. मला चक्कर यायली ती गळ्यातलं उलट सुलट झालंय तुझ्या, त्यामुळे पळत पळत यावं म्हणलं ग. पाऊस दाखवा म्हणलं किती पडायला लागलाय, काय पडायला लागलाय, दुकानात पाणी बिणी शिरलंय का तुझ्या, बघावं म्हणलं.
लय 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 डेंजर पाऊस. शिरला असणार.
शिरलं असणार सगळ्या घराघरांनी लोकांनी पाणी शिरलं, दुकानात नाही शिरलं काय झालं? वर पत्रा लावायचा राहिला आमचा आणि काय.
हम्म. मग काय कोपऱ्यात
अं, हे पावसाचं बघा मॅगी बनवायला लागली योगिता मस्त झकासमध्ये. तर बघू पाऊस पडलाय का, किती साठले पाणी मागं हो.
हम्म.
हे बघा आम्ही दरवाजापासून सिस्टीम केली, आत पाणी घुसतंय म्हणून. तर पाऊस बघा आता ह्याच्यावर अंदाज लावा किती पाणी साठलंय बघा. हे सगळं पाणी त्या शाळेपासून आहे का, कसं आहे सगळं पाणी साठलंय. ह्या ह्याच्यात तर किती पाणी साठलंय बघा. ते अजून डिटेलमध्ये दाखवतो जाऊन पुढं. आता पहिले दुकानात बघू आपण. अरे असं टीव्ही बघते ते काय? हा पाऊस पाऊस पडालाय, पावसाचा आनंद घ्यायचा, बारीक बारीक कसलं बघत बसायचं. हा माकड म्हणल्यानो बघा कसलं भारी वाटतंय का नाही बघा बरं. हा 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 बारीक बारीक टिक पडले तर आईनं पाठी करून तुझ्या पाठीत पाणी साठवाली. हा कसं पडतंय बघा, टिपी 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 एकदम नाद खोळा. हा हे आमची मांजर बघा. ओय! अ बाबा भैया का झोपलाय का? हा झोपा मारायलाय तो आले साने झोपलाय बघ कसा. हा ओ आले ओ गार लागतंय का? सगळ्या गार लागतंय का? आणि बाहेरचं वातावरण बघा असं काहीतरी झालंय. हा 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 कसलं छान वातावरण झालंय बघा. पाऊस पडतोय. ते आपली गाडी, गाडीला काय तर करावं म्हणतोय जरा सावली. हे सगळ्या गाड्या सगळ्या पावसात भिजायला लागलेल्या. गांजा येते एक दिवशी. आणि छत्री छत्री घेऊन जातो जरा, पावसा पाणी बघून येतो जरा किती साठले काय साठले.
उघड मला.
हा फुले ना काय,
कुठं बघ नाही बघ.
चला जाऊन बघून यावं आपलं मस्त झकास मध्ये. असं पाणी किती साठले काय काय साठले. हा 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 वेगळीच माझ्या पावसात हिंडाला. जरा पाणी बघून येतो की साठले किती. होय धडपड धडपड मोबाईल धराला मग काय जरा. हा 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 हे बघा आपलं घर. वा पावसात भिजून निघायला लागलंय सगळं. चला गेट उघडू.
हे आपल्या घराच्या बाहेरचा परिसर, सगळे माती धुवून गेली. हे झाड वाकलं खाली वजानं. पाणी किती साठलं इकडं ते बघा, हे पण पाणी साठलंय. ह्या बाजूला ह्या बाजूला पण तळ झाले तयार एकदम, आहे का बघा. बघा कसं साठलंय बघा सगळं पाणी आहे का, सगळं तळच झाले. हा हा चला दुकानाकडे जाऊया आपण. चला दुकान सध्याला बंद आहे, आता उघडू आणि आता आतमध्ये घुसू आता. हे बघा हे सगळं पाणी शिरलं दुकानात, आहे का? ठीक आहे हो का, कसं आहे हे बघा, ठीक आहे. आता सगळं पाणी झालंय. त्या इथनं जरा आहे थोडा प्रॉब्लेम आहे, त्या कोपऱ्यात एक पत्रा लावायचा राहिलाय, त्याच्यामुळं ह्या इथनं सगळं पाणी घुसते आतमध्ये आहे का, सगळं पाणी हो कसं आहे. आता ह्यांनी धुणं धुवून ठेवलंय दुकानात, ह्यांचं सगळं भिजायचं ही या कोपऱ्यातला टपका आहे का. पाणी आलं नाही म्हणते होय का, सो लाईटी लावली नाही त्याच्यामुळे दिसलं नाही तुला.
मला दिसलं नाही काही.
ह्या इकडे वर गेले हो आहे का खालीपर्यंत.
आता काय खरं नाही.
मग इकडे येत आहे का, ठीक आहे, ह्या खाली पाणी आहे, हे काय भिजत नाही म्हणायला, काय होत नाही,
होईल की काय ते उचलून ठेवली.
नाही काय होत त्याला. चला थोडं थोडं पाणी आलंय, आपलं पाणी काय लय नाही, लोकांच्या घराघरात पाणी घुसलं, त्याचं काय टेन्शन घेत नाही आपण, कशाला घ्यायचं टेन्शन. तर असं काय तर हे पावसाचं वातावरण तुमच्याकडे कसं सांगा. योगीला मॅगी बनवली लेकरा शेणलेला खाती लेकराला. वा एक नंबर वातावरण झाले पावसाचं.